आणि यानंतरची बातमी आहे ती प्रत्येकासाठी महत्त्वाची अशी बातमी आहे आणि तितकीच धक्कादायक देखील, कारण फटाका उडवत असताना एका मुलाच्या डोळ्याला गंभीर इजा झाल्याची घटना नाशकातल्या देवळाली कॅम्पमध्ये घडली आहे. प्रांजल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. प्रांजल, नेमकं काय झालंय?
रेश्मा, नक्कीच एक धक्कादायक घटना अशी म्हणावी लागणार आहे. तालिब खान नावाचा हा चिमुरडा आहे जो फक्त पंधरा वर्षांचा आहे. तो आपल्या मित्रांकडे फटाके फोडण्यासाठी गेला होता. ते चार पाच मित्र जे आहेत ते तिथे फटाके फोडायला गेले. तिथे त्यांनी सुतळी बॉम्ब पेटवला, मात्र तो बॉम्ब फुटला का नाही म्हणून तालिब हा बघायला गेला असता त्याच्या डोळ्यासमोरच तो बॉम्ब फुटला. त्यामध्ये त्याच्या दोघी डोळ्यांना गंभीर इजा झालेली आहे. त्यासोबतच नाक किंवा कान जे आहेत त्यांनाही गंभीर इजा झालेली आहे. ही सर्व घटना झाल्यानंतर तिची प्रकृती जी आहे ती अत्यवस्थ झालेली होती. त्यानंतर त्याला नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात त्याला दाखल केलं.
हम्म
त्यानंतर जे आहे ते आज सकाळी त्याला प्रकृती बघता त्याला खाजगी रुग्णालयात देखील हलवण्यात आलेलं आहे. आम्ही डॉक्टरांशी सुद्धा याबाबत बोललो असता डॉक्टरांनी सांगितलं आहे की जवळपास तीन ते चार दिवसानंतर कळेल की याला पुढे दिसू शकेल की नाही.
हम्म हम्म
इतकी ही गंभीर घटना म्हणावी लागणार आहे.
बरं,
त्यामुळे एकंदरीतच काय तर ही जी सुतळी बॉम्ब असेल किंवा या सर्व ज्या गोष्टी आहेत ज्या नक्कीच मानवी जीविताला ज्या धोकादायक ज्या वस्तू यांना म्हणाव्या लागणार आहेत.
नक्कीच
पोलिसांनी सुद्धा वेळोवेळी आदेशित केलं होतं. तीस ते चाळीस फटाक्या स्टॉलवाल्यांना सुद्धा जे आहे ते गुन्हे दाखल केले आहेत.
नक्की सगळ्यांनीच काळजी घ्यायला हवी याबाबत अशा पद्धतीनं. प्रांजल, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल. आणि या सगळ्या संदर्भात डॉक्टरांनी नेमकी काय माहिती दिलेली आहे ती देखील जाणून घेऊयात.
फटाक्यामुळे डोळ्याला जखम झाली आहे. तर त्या इथं ॲडमिट केलं आपण त्यांना, तर त्या दोन्ही डोळ्यांना इजा झालेली आहे. मध्येही आपलं जे काळं बुबुळ असतं त्यालाही इजा झालेली आहे. आणि सध्या तर आम्ही त्याला पूर्ण ट्रीटमेंट देत आहोत. एक दोन तीन दिवसांनी आपल्याला ते काय किती त्या डोळ्याला किती इजा म मध्ये किती हे झालं, जखम झाली आहे ते आपल्याला दोन तीन दिवसानंतर कळेल, जेव्हा जखम भरेल तेव्हा. सध्या आपण त्याला ट्रीटमेंट देतो आहोत.